नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
कासाडी नदीपात्राचं प्रदूषण रोखा, पत्रकार गोविंद जोशी यांची मागणी. कासाडी नदीपात्रातील वाढतं प्रदूषण पनवेलकरांसाठी नवी समस्या बनत चाललंय. औद्योगिक वसाहत परिसरातून या नदीपात्रात केमिकल टाकलं जातं, मात्र महानगरपालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ बघ्याची भूमिका घेते. या प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांनी प्रदूषण करणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी. भविष्यातील गांभीर्य लक्षात घेता कासाडी नदी प्रदूषण मुक्त करावी, अशी मागणी पत्रकार गोविंद जोशी यांनी केली आहे. श्री बलंतवाडीपासून कासाडी नदी सुरू होते आणि कोपरा रोडपाली खाडीला जाऊन मिळते. सद्यस्थितीत कानपुली गावाजवळ स्वच्छ आणि सुंदर नदी आहे, परंतु त्याच्या पुढे येणाऱ्या गटारातून घाण पाणी सोडलं जातं. 3 ते 4 वर्षांपासून टँकर किंवा कंपन्यांमार्फत या गटारातून मोठ्या प्रमाणात केमिकल सोडलं जातं. अनेकदा त्यांना आम्ही पकडलं होतं. त्यानंतर जेव्हा विषय घेतला की तात्पुरती कारवाई होते, परंतु MIDCचे अधिकारी आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, असा संशय येतो. MIDCकडे सक्षम अधिकारी नाहीत का? सद्यस्थितीत हे क्षेत्र पनवेल महानगरपालिकेअंतर्गत येते. त्यांच्याकडे अनेकदा तक्रारी केल्या, परंतु त्यांच्याकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. एक दुचाकीस्वार विना हेल्मेट जात असेल तर पोलीस त्याला लगेच पकडतात, मात्र नदीपात्रात केमिकल सोडणाऱ्यांना का पकडत नाही, हा प्रश्न उपस्थित होतो. कासाडी नदी केमिकलच्या पाण्याने वाहत आहे. हीच नदी खाडीला पोहोचते. अधिवेशनात हा विषय होतो, पण कारवाई कधीच होत नाही. प्रशासनाने या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून कारवाई करावी, अशी मागणीही श्री जोशी यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
तुमच्या याच्यामधून गटरचं पाणी येतो. मच्छी कंपनी, आता मच्छी कंपन्यांचा जो झोन आहे त्या झोनमधून केमिकलचं पाणी येतो. मग हे कृत्य करतोय कोण? MIDCच्या पावसाळी पाणी वाहून येणाऱ्या गटरमधून जर केमिकल येत असेल ती जिम्मेदारी MIDCची आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर देखरेख ठेवणार कोण आता? पनवेल महानगरपालिका. पनवेल महानगरपालिका कंपन्यांकडून टॅक्स घेते, इथल्या लोकांकडून टॅक्स घेते. तुमचीही जिम्मेदारी आहे, पनवेल महानगरपालिकेची जिम्मेदारी का बाबा इथल्या लोकांची, इथल्या नागरिकांची सुरक्षा करणं. आज त्या घातक केमिकलमध्ये जर तुम्ही नदी किनारी गेला तर एवढा गॅस लागतो, एवढा त्रास होतो की तो तिथं समोर जो माणूस जाईल तेव्हा त्याला समजेल. आपण त्या मुक्या प्राण्यांची काय परिस्थिती होणार आहे. मागे त्याच पाण्यामध्ये म्हशी, गुरे, जनावरे आंघोळ करत होते आणि मी ती व्हिडिओ.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या TV news. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.